KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
ही जमीन आजोबाला मिळाली होती. आजोबा वारले, सरकारी शासनाने दिलेली जमीन आहे. नाही चौघडा वाजताना मारतो.
ही जमीन आमच्या वडिलांनी घेतलेली आहे, तीही निजामच्या काळात.
महार वतनाची जमीन परत मिळावी म्हणून उपोषण, नेमकं काय आहे प्रकरण? मुरुम तारीख 15. मुरुम येथील रहिवासी सुभाष यशवंत बनसोडे वय 69 राहणार साठेनगर यांनी दिनांक 15 वार शुक्रवार रोजी मुरुम येथील तलाठी कार्यालयासमोर महार वतनाची जमीन परत मिळावी यासाठी उपोषण आंदोलन केले. नेमके काय आहे प्रकरण याबाबत सविस्तर जाणून घेऊया. मौजे मुरुम शिवभूषणी हद्दीतील जमीन गट नंबर 128 क्षेत्र 7 एकर 3 गुंठे ही जमीन खोटी खरेदी खत करून 7/12 नोंदी घेतलेबाबत तक्रार अर्ज दाखल करण्यात आले होते. संबंधित अर्जाचा दखल न घेतल्याने दिनांक 15 रोजी उपोषण करण्यात आले. सदरील वरील प्रमाणे दर्शवलेली जमीन आमचे पंजोबा नामे धोंडीबा साधू मांग यांच्या नावे महार वतन कायद्यान्वये इनाम म्हणून मिळालेली होती. नंतर ही जमीन माझे आजोबा धर्मा धोंडीबा मांग यांच्या नावे परंपरागत वारसाप्रमाणे मिळालेली असून माझे आजोबा मयत झाले. सदरील जमीन वारसा आधारे आमच्या घराण्यात न येता 1954-55च्या सनमध्ये जुने खासडा पाणी प्रमाणे आमच्या घराण्याचा नाव आहे. परंतु गावातील काही राजकीय लोकांनी मध्यस्थी करून सदरील जमिनीचे खोटे दस्तावेज करून आमच्याकडून जमीन हिसकावलेली आहे. सदरील जमीन आमच्या घराण्याला वंश परंपरागत कसून खाण्याकरिता शासनाकडून मिळालेली असून आम्हास जमीन न देता स्वतःच्या नामे रमेश बसप्पा माळगे गुरुजी यांनी परस्पर जमीन विल्हेवाट लावलेली आहे व आम्हास बेदखल केले असल्याचे निवेदनात म्हटले आहे. दरम्यान उपोषणस्थळी उमरगा तहसील कार्यालय नायब तहसीलदार रतन काजळे, मुरुम तलाठी सुरेश खरात यांनी भेट देऊन आपण न्यायालयाच्या माध्यमातून जमिनीची मागणी करावी असे सांगून उपोषणकर्त्यांची समजूत काढण्यात आली आणि काजळे यांच्या हातून पाणी पाजून उपोषण स्थगित करण्यात आले. दरम्यान संबंधित विषयी रमेश माळगे गुरुजी यांच्याशी चर्चा करण्यात आली. यावेळी ही जमीन इनामी नसून आमच्या वडिलांनी रीतसर खरेदी केली असल्याचे व त्याचबरोबर सर्व न्यायालयीन निकाल आमच्या बाजूने असल्याचे सांगितले.
ही जमीन आजोबाला मिळाली होती. आजोबा वारले, सरकारी शासनाने दिलेली जमीन आहे. नाही चौघडा वाजताना मारतो असं झाड सेवा करताना समोर परिसर सगळे चौघडा वाजून कोतवाल काम करत असताना दिलेली जमीन आहे ही. आजोबा वारले, मग आजोबा वारल्याच्या नंतर आजोबा अगोदर दिले ते ह्याला इथं जमीन बनवायला भाड्यानं 2 वर्ष दिल्याच्या नंतर जमीन भरपूर तिथे करताना तिला बळकावून घेतली जमीन सोडा तयार.
मग आता याचं म्हणणं काय तुमचं?
मला जमीन पाहिजे पण माझ्या नावानं करून द्यायचं, बस मला कब्जा पाहिजे जमीनचा.
मग तुम्ही उपोषण करता का?
हा, 1954 पर्यंत तसंच ते.
आमची तक्रार आहे, थोडा तयार नाही, गुंडगिरी करून मारायला गेलो. पैसेवाला आहे भरपूर.
काहीच नाही, पोलीस स्टेशन नाही, काहीच नाही.
पूर्ण अर्ज दिला होता साहेब.
मी दुपारी आहे का त्याच्यावर?
नाही, नाही, नाही.
रिसिप्ट आहे का?
हा, आहे.
दिला.
मग असं काय?
मी त्याला दुपारी विचारलं सर, विकास 15 दिवस अगोदर द्यावं लागतं बोलला मी.
निवडणूक झाल्यानंतर या साहेबासमोर चर्चा करा. तुम्हाला वकील हायकोर्टात जायचं, वकील घ्यायचं, ते खरेदी ह्याच्या अनुषंगाने तुम्ही तो अगोदर रद्द करा. त्यानंतर तुमच्या पुढची प्रोसिजर चालू राहते. न्यायालयाचा निकाल आला, आम्ही ताबा द्यायला आहे तुम्हाला.
न्यायालयाचा निर्णय आला की आम्ही पोलीस घेऊन तुम्हाला ताबा देऊ, बाकी काय अडचण नाही.
सर्व जरा एक मिनिट मागे.
तुम्हाला एक प्रकरण दाखल करावं लागेल ना.
तुम्ही प्रकरण दाखल करा.
प्रकरण दाखल करा ना तुम्ही.
केलं साहेब, मला ते भूमी
चांगला वकील का तुम्ही? शासकीय वकील का?
शासकीय वकील आहे.
तुम्ही तुमचा DRDचं प्रमाणपत्र ते घेऊन जायचं, हायकोर्टात दाखल करायचं, न्यायालयाला स्पष्ट सांगायचं माझी कॅपॅसिटी नाही वकील देण्याची.
माझी ऐपत नाही, मला पैसे खर्चून वकील देण्यासारखी, मला वकील मिळावा. 1953-54 साली त्यांचे वडील म्हणजे धर्मा धोंडी मांग यांच्या नावाने जमीन होती. ती जमीन खरेदी विक्री दुसऱ्याच्या नावे गेली. तर आज रोजी झालेला खरेदी खताचा फेरफार रद्द करून त्यांच्या नावे परत जमीन करण्यासाठी तर अपील करून फेरफार रद्द करून पुढील कारवाई करण्यात येते.
ही जमीन आमच्या वडिलांनी घेतलेली आहे. दिवाणी दावा घेऊन निकाल लावून घेतलेला आहे. उस्मानाबाद महसूल कोर्टात, जिल्हा महसूल कोर्टात निकाल लावून घेतलेला आहे. आपल्यासारखा निकाल लावून घेतला आहे. आणि रेकॉर्डला आमच्या वडिलांच्या नावानं आलेलं आहे. पुढे हे आहे, इनामी जमीन नाही.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.